अट्रावल या गावातील रहिवासी 19 वर्षीय तरुणी ही आपण भुसावळ येथील महाविद्यालयात जात आहोत असे सांगून घरून निघाली आणि बेपत्ता झाली. ही तरुणी दिनांक 13 march रोजी सकाळी 8 वाजता आपण भुसावळच्या महाविद्यालयात जात आहोत असे सांगून घरून निघाली होती. मात्र ती नंतर परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेऊनही ती कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात दिनांक 16 march शनिवार रोजी sakali 11 वाजून 10 मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. अट्रावल या गावात एक 19 वर्षीय तरुणी आपल्या कुटुंबासह राहत होती. ही तरुणी आपल्या कुटुंबाला सांगून निघाली की मी भुसावळ येथील महाविद्यालयात जात आहे. sakali आपल्या घरून महाविद्यालयात जात आहे असे सांगून निघालेली ही 19 वर्षीय तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. या तरुणीचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ही तरुणी कुठेच मिळून आली नाही. तिच्या मैत्रिणीकडून माहिती घेतली, मात्र या तरुणीचा पत्ता लागला नाही. सर्वत्र शोध घेऊनही तरुणी कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास यावलचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.